नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय महाभारतावर बोलू काही भाग 9. पुत्र घेऊन सांगाती गंगा निघून या गेली, राजा शांतनू निराश वेळ वियोगाची आली. सात पुत्र, सात राजपुत्र प्रवाहित केलेले आहेत माता गंगेनं. हे दुःख राजा शांतनू, बाप असणाऱ्या शांतनूनं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. आठवा पुत्र प्रवाहित करत असताना गंगेला थांबवलं. प्रश्न विचारलाय की गंगा असं का, कशामुळे तू असं करत आहेस? आपल्या प्रेमाचं प्रतीक असणारे आपल्या रक्तामासाचे जे मुलं आहेत ते सातला सात मुलं तू प्रवाहित केलेले आहेत, आता आठवा मुलगा प्रवाहित करण्याचा प्रयत्न करत आहेस, असं का? त्यावर गंगेनं सगळं सांगितलं. एक शाप कशा पद्धतीने दोघं जगत आहेत आणि जे सात पुत्र प्रवाहित केलेत त्याचंही कारण सांगितलं, त्यांना मुक्त केलं. हेही जे लौकिक अर्थानं सत्य आहे ते सर्व गंगेनं सांगितलंय. पण तरी सुद्धा बापानं स्वतःच्या डोळ्यासमोर <coughs> आपले सात मुलं जात असताना पाहिलेले आहेत आणि आठवा मुलगा प्रवाहित होऊ नये यासाठी गंगेला थांबवलंय. वचनभंग झालाय की कशीही वागली काहीही वागली तरी मी प्रश्न विचारणार नाही हे वचन दिलं, या वचनाचा भंग झाला. गंगा वचनाप्रमाणे निघून जाणार आहे आणि आठव्या मुलाला सोबत घेऊन निरोप गंगेनं घेतला. निरोप घेताना शांतनूला सांगितलं की आर्यपुत्र, तुम्ही याचं दुःख करू नका, या कशाचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मी हा आपला आठवा मुलगा सोबत घेऊन जाईल आणि योग्य वेळ आल्यावर हा मुलगा तुम्हाला परत करील, असा शब्द देऊन पुत्र घेऊन सांगा ती गंगा निघून या गेली. आठव्या मुलाला सोबत घेऊन गंगा शांतनूला सोडून निघून गेलेली आहे आणि राजा शंतनू निराश झालाय. राजा शांतनू निराश वेळ वियोगाची आली, की ज्या वियोगाच्या भीतीनं गंगा आपल्याला सोडून जाईल, आपल्याला अतिशय प्रिय असणारी गंगा आणि या गंगेशिवाय जगणं हे अशक्य आहे हे राजा शांतनूला माहिती होतं. पण तरीसुद्धा राजा शांतनून आठव्या मुलाच्या वेळेस गंगेला प्रश्न विचारलाय आणि प्रश्न विचारल्यानंतर जी वियोगाची वेळ आलेली आहे, गंगेचा निरोप घ्यावा लागणार आहे. यावेळेस राजा शांतनू निराश आहे, हतबल आहे. काय माझ्या नशिबात आले? ब्रह्मदेवाचा शाप, ऋषी वशिष्ठाचा शाप आणि या शापाचं जीवन माझं, माझ्या मुलांचं आणि आमचं वैवाहिक जीवन हा सुद्धा एका शापाचं फळ. याचं दुःख राजाच्या मनात खूप आहे. निराश झालाय, हतबल झालाय राजा आणि आपली आता वियोगाची वेळ आली. ब्रह्मदेवानं जसं सांगितलं की तुमच्या दोघांच्या दुःखाचं कारण तुम्ही दोघं जण असाल, ते सत्य होते. गंगेच्या दुःखाचं कारण राजा शांतनू आणि शांतनूच्या दुःखाचं कारण गंगा ठरत आहे. वियोगाची वेळ आलेली आहे. विस्कटले अंधारले पत्नी पुत्रा विन जीने, दिशा हरवल्या साऱ्या काही नसताना उणे. ही सगळी बसलेली जीवनाची घडी, जे जीवन आनंदात सुखात सांसारिक प्रापंचिक जीवन चालू होतं, त्या जीवनाला अचानक दुःखाची चाहूल लागलेली आहे. एकानंतर एक राजपुत्र प्रवाहित झालेत, ते दुःख तर वेगळंच आहे आणि आता पती पत्नीच्या वियोगाची वेळ आली. बरं, पत्नी फक्त एकटी गेली का? नाही, तर सोबत गंगेनं आठवा मुलगा सोबत नेलाय. तो आठवा मुलगा सुद्धा राजा शांतनूला दिला नाही, सोबत घेऊन गेली आणि योग्य वेळ आल्यावर परत करीन असा शब्द दिलाय. आता राजाजवळ काहीच नाही, म्हणून राजाच्या जीवनाची घडी विस्कटलेली आहे. राजाचं जीवन अंधारमय झाले. शांतनूच्या जीवनामध्ये काळोख पसरला. सगळं राजवैभव आहे, मोठं असं राजगादी आहे, हस्तिनापूर सारखं विशाल साम्राज्य आहे. हे साम्राज्य सांभाळण्याची ताकद ईश्वर शक्तीनं मिळालेली आहे राजा शांतनूला. पण एवढं सगळं वैभव असताना सांसारिक प्रापंचिक जीवनामधलं हे मोठं दुःख, जे दुःख बघून राजाचं जीवन हे अंधारमय झालेलं आहे. सगळ्या जीवनाची घडी विस्कटलेली आहे आणि जगण्याच्या दिशा, आयुष्याच्या दिशा हरवलेला राजा. खरं पाहिलं तर राजाच्या जीवनात कशाचीच उणीव नाही, कशाचीच कमतरता नाही, काहीच कमी नाही, तरी सुद्धा सगळं अंधारमय आहे. राज्याला युवराज नाही, पुढचा उत्तराधिकारी नाही, सांसारिक प्रापंचिक जीवनामध्ये पत्नी नाही, जिला हक्कानं सांगता यावं दुःख अशी व्यक्ती कोणी नाही. विस्कटले अंधारले पत्नी पुत्रा विन जीने, दिशा हरवल्या साऱ्या काही नसताना उणे, जळा विन विहरीचे व्यर्थ कोरडे आसने, तसे वाटे शांतनूला लक्षहीन ही जगणे.
जळाविन विहिरीचे व्यर्थ कोरडे आसने, तसे वाटे शांतनुला लक्षहीन हे जगणे. एखादी कोरडी ठाक पडलेली विहीर, पाण्याचा थेंब नाही त्या विहिरीत, आणि विहीर तर फार मोठी आहे, भव्य आहे, बांधलेली आहे, विहिरीमध्ये सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि पाण्याचा थेंब नाही. अशा विहिरीची जशी अवस्था होते, अशा विहिरीचं ज्या कोरड्या ठाक विहिरीचं जसं असणं असतं तसं राजाचं जगणं झालंय असं राजाला वाटतंय. सगळं काही आहे, राजवैभव आहे, हस्तिनापूर सारखं साम्राज्य आहे, राजधानी असणारं मोठं शहर आहे आणि या नगरीचा, या हस्तिनापूर साम्राज्याचा राजा शांतनू आणि आपल्या राजा शांतनूच्या जीवनाचं ध्येय काय, लक्ष काय, तर हे राजा शांतनूला लक्षात येत नाही. ध्येय हरवलंय, लक्ष हरवलंय, अशा पद्धतीचं जगणं राजाचं झालंय. म्हणून राजा फार व्यथित, फार दुःखामध्ये, फार काळजीमध्ये आहे की आता पुढे जगायचं कशासाठी, पत्नी नाही, पुत्र नाही. आणि हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटेना मनाची, कशी व्याकुळता सांगू श्वास घेणाऱ्या देहाची. महाभारतात एक दोहा आहे, जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जब तक तन में श्वास है तब तक मन में आस. की माणसाच्या जगण्याला जो घडून गेलेला इतिहास आहे तो शिकवत असतो आणि माणसाच्या जीवनात देहामध्ये जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मनाची आस मात्र काही सुटत नाही. तशा पद्धतीचं राजाचं जीवन झाले. हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटे ना मनाची, की मन हरवून गेले, मन कशात गुंतले, कुठं हरवले हे राजाला याचा पत्ता नाही, याचा शोध नाही. हरवलेल्या मनानं राजा जगायलाय, पण एक प्रतीक्षा आहे, एक हुरहुर आहे. कशाची हुरहुर आहे? कधी ना कधी तरी गंगा एकदा भेटणार आहे, कधी ना कधी सोबत नेलेला आठवा मुलगा परत मिळणार आहे, त्याची प्रतीक्षा आहे, त्याची राजा वाट बघतोय. कधी हे माहिती नाही, योग्य वेळ आल्यावर परत करेल असं गंगेनं सांगितलंय, पण ती योग्य वेळ कधी ही माहिती नाही. म्हणून राजा हरवलेल्या मनानं अतिशय व्याकुळ अंतःकरणानं प्रतीक्षा करतोय, वाट बघतोय की एक दिवस गंगा भेटेल, गंगेचं दर्शन होईल, गंगा आपल्या मुलाला परत करेल, पुन्हा भेट होईल, पुन्हा सुखाचे दिवस येतील, याची आशा राजाच्या मनात आहे. हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटेना मनाची, कशी व्याकुळता सांगू श्वास घेणाऱ्या देहाची. खरं पाहिलं तर कलेवर ज्याच्यात प्राण नाही, आत्मा नाही असा देह राजाचा आहे आणि तो देह इकडे तिकडे फिरतोय.
गंगेशिवाय जगणं म्हणजे आत्माहीन जगणं, प्राणाशिवाय जगणं हे राजासाठी आहे. राजा व्याकुळ झालाय आणि फक्त श्वास चालू आहे म्हणून जिवंत आहे. आणि अशा श्वास घेणाऱ्या देहाची व्याकुळता कोणत्या शब्दात सांगावी की राजा शंतनूला प्रिय असणारी गंगा हिचा वियोग झालाय. 7 पुत्र संपलेले आहेत, 8वा मुलगा सोबत आईनं म्हणजे गंगेनं सोबत नेलाय. ते कधी भेटतील याची प्रतीक्षा आहे, मन हरवलेलं आहे. गंगा काठी प्रतिदिन राजा आशेने फिरतो, गंगा काठी प्रतिदिन राजा आशेने फिरतो, गंगा जळी प्रवाहात गंगा पुत्रास पाहतो. गंगेच्या काठावर, गंगा नदीच्या काठावर राजा प्रतिदिन प्रतिदिवशी सकाळ संध्याकाळ जातोय, सकाळी जातोय, संध्याकाळी जातोय, एका आशेनं त्या गंगेच्या काठावर फिरायला, गंगेच्या प्रवाहात पाण्यात गंगा जळाकडं, गंगेच्या प्रवाहाकडं आशेनं बघतोय की कधी ना कधीतरी मला याच प्रवाहात जशी काही वर्षापूर्वी गंगा भेटली होती, दिसली होती, तिची भेट झाली आणि इथंच मी माझ्या प्रेमाची कबुली दिली, आमचं लग्न झालं, याच गंगाच्या प्रवाहामध्ये कधीतरी मला माझी गंगा पुन्हा भेटणार आहे. कधीतरी गंगेचा आणि माझा मुलगा जो गंगेनं सोबत नेला आहे तो मुलगाही मला भेटणार आहे, ही आशा राजाच्या मनात आहे. आणि या आशेनं राजा रोज त्या गंगेच्या काठावर सकाळ संध्याकाळ फिरतोय. अचानक एक वेळ झाली, विस्कटले अंधारले, पत्नी पुत्रा विन जीने, दिशा हरवल्या साऱ्या, काही नसताना उणे. ही सगळी बसलेली जीवनाची घडी, जे जीवन आनंदात सुखात सांसारिक प्रापंचिक जीवन चालू होतं, त्या जीवनाला अचानक दुःखाची चाहूल लागलेली आहे. एकानंतर एक राजपुत्र प्रवाहित झाले, ते दुःख तर वेगळंच आहे. आणि आता पती पत्नीच्या वियोगाची वेळ आली. बरं, पत्नी फक्त एकटी गेली का? नाही, तर सोबत गंगेनं आठवा मुलगा सोबत नेलाय. तो आठवा मुलगा सुद्धा राजा शांतनुला दिला नाही, सोबत घेऊन गेली आणि योग्य वेळ आल्यावर परत करीन असा शब्द दिलाय. आता राजाजवळ काहीच नाही, म्हणून राजाच्या जीवनाची घडी विस्कटलेली आहे. राजाचं जीवन अंधारमय झालंय. शांतनूच्या जीवनामध्ये काळोख पसरला. सगळं राजवैभव आहे, मोठं असं राजगादी आहे, हस्तिनापूर सारखं विशाल साम्राज्य आहे. हे साम्राज्य सांभाळण्याची ताकद ईश्वर शक्तीनं मिळालेली आहे राजा शांतनूला. पण एवढं सगळं वैभव असताना सांसारिक प्रापंचिक जीवनामधलं हे मोठं दुःख, जे दुःख बघून राजाचं जीवन हे अंधारमय झालेलं आहे, सगळ्या जीवनाची घडी विस्कटलेली आहे आणि जगण्याच्या दिशा, आयुष्याच्या दिशा हरवलेला राजा खरं पाहिलं तर राजाच्या जीवनात कशाचीच उणीव नाही, कशाचीच कमतरता नाही, काहीच कमी नाही, तरी सुद्धा सगळं अंधारमय आहे. राज्याला युवराज नाही, पुढचा उत्तराधिकारी नाही, सांसारिक प्रापंचिक जीवनामध्ये पत्नी नाही, जिला हक्कानं सांगता यावं दुःख अशी व्यक्ती कोणी नाही. विस्कटले अंधारले पत्नी पुत्राविन जिने, दिशा हरवल्या साऱ्या काही नसताना उणे, जळाविन विहरीचे व्यर्थ कोरडे असणे, तसे वाटे शांतनुला लक्षहीन ही जगणे. जळाविन विहिरीचे व्यर्थ कोरडे असणे, तसे वाटे शांतनुला लक्षहीन हे जगणे. एखादी कोरडी ठाक पडलेली विहीर, पाण्याचा थेंब नाही त्या विहिरीत, आणि विहीर तर फार मोठी आहे, भव्य आहे, बांधलेली आहे, विहिरीमध्ये सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि पाण्याचा थेंब नाही. अशा विहिरीची जशी अवस्था होते, अशा विहिरीचं ज्या कोरड्या ठाक विहिरीचं जसं असणं असतं तसं राजाचं जगणं झालंय असं राजाला वाटतंय. सगळं काही आहे, राजवैभव आहे, हस्तिनापूर सारखं साम्राज्य आहे, राजधानी असणारं मोठं शहर आहे, आणि या नगरीचा, या हस्तिनापूर साम्राज्याचा राजा शांतनू, आणि आपल्या राजा शांतनूच्या जीवनाचं ध्येय काय, लक्ष काय, तर हे राजा शांतनूला लक्षात येत नाही. ध्येय हरवलंय, लक्ष हरवलंय, अशा पद्धतीचं जगणं राजाचं झालंय. म्हणून राजा फार व्यथित, फार दुःखामध्ये, फार काळजीमध्ये आहे की आता पुढे जगायचं कशासाठी, पत्नी नाही, पुत्र नाही, आणि हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटेना मनाची, कशी व्याकुळता सांगू श्वास घेणाऱ्या देहाची. महाभारतात एक दोहा आहे, जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जीवन को समझा रहा जिया हुआ इतिहास, जब तक तन में श्वास है तब तक मन में आस. की माणसाच्या जगण्याला जो घडून गेलेला इतिहास आहे तो शिकवत असतो, आणि माणसाच्या जीवनात देहामध्ये जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मनाची आस मात्र काही सुटत नाही. तशा पद्धतीचं राजाचं जीवन झाले. हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटेना मनाची.
की मन हरवून गेले, मन कशात गुंतले, कुठं हरवले हे राजाला याचा पत्ता नाही, याचा शोध नाही. हरवलेल्या मनानं राजा जगायलाय, पण एक प्रतीक्षा आहे, एक हुरहुर आहे. कशाची हुरहुर आहे? कधी ना कधीतरी गंगा एकदा भेटणार आहे, कधी ना कधी सोबत नेलेला आठवा मुलगा परत मिळणार आहे, त्याची प्रतीक्षा आहे, त्याची राजा वाट बघतोय. कधी हे माहिती नाही, योग्य वेळ आल्यावर परत करेल असं गंगेनं सांगितलंय, पण ती योग्य वेळ कधी ही माहिती नाही. म्हणून राजा हरवलेल्या मनानं, अतिशय व्याकुळ अंतःकरणानं प्रतीक्षा करतोय, वाट बघतोय की एक दिवस गंगा भेटेल, गंगेचं दर्शन होईल, गंगा आपल्या मुलाला परत करेल, पुन्हा भेट होईल, पुन्हा सुखाचे दिवस येतील, याची आशा राजाच्या मनात आहे. हरवल्या प्रतीक्षेल्या आशा सुटेना मनाची, कशी व्याकुळता सांगू श्वास घेणाऱ्या देहाची. खरं पाहिलं तर कलेवर ज्याच्यात प्राण नाही, आत्मा नाही असा देह राजाचा आहे आणि तो देह इकडे तिकडे फिरतोय. गंगेशिवाय जगणं म्हणजे आत्माहीन जगणं, प्राणाशिवाय जगणं हे राजासाठी आहे. राजा व्याकुळ झालाय आणि फक्त श्वास चालू आहे म्हणून जिवंत आहे. आणि अशा श्वास घेणाऱ्या देहाची व्याकुळता कोणत्या शब्दात सांगावी की राजा शंतनूला प्रिय असणारी गंगा हिचा वियोग झालाय. 7 पुत्र संपलेले आहेत, आठवा मुलगा सोबत आईनं म्हणजे गंगेनं सोबत नेलाय, ते कधी भेटतील याची प्रतीक्षा आहे, मन हरवलेलं आहे. गंगा काठी प्रतिदिन राजा आशेने फिरतो, गंगा काठी प्रतिदिन राजा आशेने फिरतो, गंगा जळी प्रवाहात गंगा पुत्रास पाहतो. गंगेच्या काठावर, गंगा नदीच्या काठावर राजा प्रतिदिन प्रतिदिवशी सकाळ संध्याकाळ जातोय, सकाळी जातोय, संध्याकाळी जातोय, एका आशेनं त्या गंगेच्या काठावर फिरायला, गंगेच्या प्रवाहात पाण्यात गंगा जळाकडं, गंगेच्या प्रवाहाकडं आशेनं बघतोय की कधी ना कधीतरी मला याच प्रवाहात जशी काही वर्षापूर्वी गंगा भेटली होती, दिसली होती, तिची भेट झाली आणि इथंच मी माझ्या प्रेमाची कबुली दिली, आमचं लग्न झालं, याच गंगाच्या प्रवाहामध्ये कधीतरी मला माझी गंगा पुन्हा भेटणार आहे. कधीतरी गंगेचा आणि माझा मुलगा जो गंगेनं सोबत नेला आहे तो मुलगाही मला भेटणार आहे, ही आशा राजाच्या मनात आहे. आणि या आशेनं राजा रोज त्या गंगेच्या काठावर सकाळ संध्याकाळ फिरतोय. अचानक एक वेळ झाली ती सुफळ, कृपाचार्य आणि कृपी ऋषी प्रसाद निर्मळ. नित्यक्रम राजाचा, सकाळी गंगेच्या काठावर यायचं, संध्याकाळी गंगेच्या काठावर यायचं, फिरायचं आणि आतुरतेनं गंगाजळाकडं, प्रवाहाकडं बघत बसायचं. असंच एका दिवशी ही प्रतीक्षा, हे फिरणं चालू आहे, गंगेच्या जळाकडं पाहणं चालू आहे आणि हे पाहत असताना अचानक राजाच्या कानावर लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आलाय. व्याकुळ झालेल्या मुलांना हंबरडा फोडलाय, मुला मुलींना हंबरडा फोडलाय. त्या तान्ह्या जीवाचा आवाज राजा शंतनूच्या कानावर आला. आवाजाच्या दिशेनं राजा गेला. पाहिलं तर काय, दोन गोंडस बाळ ज्यांच्या जवळ खून आहे, ऋषीचं असणारं जे मृगाचं वस्त्र आहे ते मृगाचं वस्त्र आहे आणि जवळ कमंडलू आहे. आणि हे पाहिल्यानंतर लक्षात आले की हा ऋषीचा प्रसाद आहे, ऋषीचा निर्मळ प्रसाद आहे. त्या गोंडस बाळांना शांतनूनं घेतलं, अतिशय मायेनं जिव्हाळ्यानं जवळ घेतलं, त्यांना सोबत घेऊन रथामध्ये राजा <coughs> निघालाय आणि हस्तिनापूरमध्ये पोहोचला. राजा पोहोचल्याच्या नंतर थेट राजपुरोहिताकडं कृपाचार्य आणि कृपी ही लहान बालकं भेटलीत. त्यांना घेऊन, त्या निरागस बालकांना घेऊन राजा पुरोहिताकडे गेला. निरागस बालकांना पुरोहिता देई राजा, मला करू द्या प्रतीक्षा, भेटणार पुत्र माझा. कृपाचार्य आणि कृपी हे निरागस बालक गंगेच्या काठावर एका झाडाखाली राजाला भेटलेत. ऋषीची खून त्या मुलांजवळ सापडलेली आहे, ऋषीचा प्रसाद आहे हे लक्षात आले. हे लक्षात आल्यानंतर राजा त्यांना घेऊन पुरोहिताकडे आलाय आणि त्या निरागस बालकांना त्यांच्या स्वाधीन केलंय. आणि पुरोहिताला विचारले की तुम्हाला यांच्याबद्दल काही प्रश्न विचारावा वाटत नाही का? पुरोहिताने सांगितलं की महाराज, मी प्रश्न विचारण्यासाठी नाही, मी सांगण्यासाठी आहे, तुम्हाला माहिती देण्यासाठी आहे, तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आहे, तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी नाही. मग त्याच्यावर राजा म्हणतो की या मुलाचा आपण सांभाळ करावा, या मुलांना आपण जीव लावून सांभाळावं. तर पुरोहितानं सांगितलं, महाराज मी आनंदानं सांभाळेल, पण मला असं वाटतं की तुमच्या जीवनात फार दुःख आहे, तुम्ही व्यथित आहात, तुमच्या जीवनात वेदना आहे, पुत्रहीन जगणं तुम्ही जगत आहात, पत्नीहीन पुत्रहीन आयुष्य तुमच्या वाट्याला आलंय आणि अशा अवस्थेमध्ये मला असं वाटतं की या मुलांना तुम्ही सांभाळावं. त्यावेळेस राजा सांगतो की मी पुत्रहीन नाही, माझा पुत्र मला भेटणार आहे.
कधी ना कधी तो मला येऊन भेटणार आहे, माझी पत्नी मला भेटणार आहे, त्याच्यामुळे मी या मुलांसोबत योग्य न्याय करू शकेल असं मला वाटत नाही. म्हणून या मुलांचा सांभाळ आपण करावा. मी राजा आहे आणि माझा राजधर्म हा सांगतो की यांचं योग्य पालनपोषण झालं पाहिजे, म्हणून मी या मुलांची जबाबदारी तुमच्यावर सोपवतो. असं म्हणून राजा ते जे ऋषीचा प्रसाद असणारी बालकं आहेत कृपाचार्य आणि कृपी यांना स्वाधीन केले पुरोहिताच्या. आतुरल्या नेत्री पाहे राजा दृश्य अद्भुत, दिव्य तेजस्वी बाणाने जळ थांबे प्रवाहात. स्वाधीन बालकांना केल्यानंतर राजा पुन्हा आपल्या प्रतीक्षेच्या मार्गावर वाट बघण्याच्या जीवनामध्ये रमून गेलाय. रोज वाट बघतोय, कधी ना कधीतरी भेट होईल, कधी ना कधीतरी गंगा आणि आपला आठवा मुलगा आपल्याला भेटणार आहे, याची आतुरता राजाच्या डोळ्यात आहे. आणि त्याच आतुरल्या नेत्री पाहे राजा दृश्य अद्भुत. राजाचं जे आतुरलपण आहे त्या आतुरलेल्या डोळ्यानं राजा एक अचानक अद्भुत दृश्य बघतो. राजमहालाच्या खिडकीमधून थेट नजर जाते गंगा काठावर आणि या गंगेच्या काठावर एक अद्भुत दृश्य राजानं पाहिलं. काय दृश्य आहे की दिव्य तेजस्वी बाणानं पूर्ण गंगेचा प्रवाह थांबलाय, गंगेचं पाणी थांबलंय. अचानक कोणीतरी बाणाची मालिका सोडली आणि हे सगळे बाण येऊन थांबलेत ते गंगेच्या प्रवाहात, जणू काही कोणीतरी धरण बांधले बाणाचं, आणि या बाणानं बांधलेल्या धरणानं गंगेचा प्रवाह थांबवलाय, दुसऱ्या बाजूला पाणी जात नाही. आणि हे अद्भुत दृश्य पाहून राजा अचानक जागा झाला. काय काय घडतंय हे नेमकं? आतुरल्या नेत्री पाहे राजा दृश्य अद्भुत, दिव्य तेजस्वी बाणाने जळ थांबे प्रवाहात. की दिव्य तेजस्वी बाणानं प्रवाहात जळ थांबलेला आहे. एका बाजूनं जळ थांबले आणि दुसरी बाजू कोरडी झालेली आहे, धरण बांधल्यासारखी अवस्था झाली. शस्त्री अस्त्री पारंगत कोण धनुर्धर थोर, चला पाहू युद्ध कला राजा आश्चर्यला फार. की अशी दिव्य तेजस्वी बाण सोडणारा नेमका कोण आहे? एवढी धनुर्विद्या, श्रेष्ठ दर्जाची धनुर्विद्या असणारा कोण धनुर्धर आहे? थोर धनुर्धर कोण आहे? शस्त्री अस्त्री पारंगत असणारा थोर धनुर्धर कोण? चला पाहू त्याची युद्धकला. या आश्चर्यानं, या कौतुकानं राजा थेट गंगा काठाकडं निघालाय, धावत गेलाय. गंगा काठावर आता जाऊन तो शस्त्रास्त्रामध्ये पारंगत असणारा श्रेष्ठ धनुर्धर बघणार आहे आणि त्या धनुर्धराची भेट होणार आहे. तर पुढच्या भागात ती भेट कशी होते ते आपण बघणार आहोत. आजच्या भागात एवढंच. खूप खूप धन्यवाद.